कधी तुम्हाला असं वाटलं नाही का की तुमचं मन तुमचं ऐकतं नाही? जसं की मन एक जंगल आहे ज्यात विचारांचे वादळ सतत वाहत असतात. हे मन शांत करणं कठीण वाटतं, परंतु अशक्य नाही. आज आपण एक अशी कथा ऐकणार आहोत ज्यातून आपल्याला कळेल की योग्य माहिती आणि योग्य निवडीने मनावर नियंत्रण कसं मिळवायचं. ही कथा सुवर्णा नावाच्या एका साध्या परंतु अत्यंत प्रभावशाली मुलीची आहे. तिच्या अनुभवातून आपणही शिकायला हवं की मनावर नियंत्रण मिळवण्याचा मार्ग कोणता आहे. सुवर्णा एका छोट्याशा गावात राहणारी साध्या कुटुंबातली मुलगी होती. दिसायला सुंदर, स्वभावाने शांत आणि हुशार. पण तिच्या मनात सतत विचारांचं वादळ चालायचं. ती दिवसभर कामात गुंतलेली असली तरी तिचं मन शांत कधीच राहायचं नाही. ती सतत विचार करायची, मी कुठे कमी पडते का, माझं मन कधीही स्थिर राहत नाही. तिच्या वडिलांनी तिला नेहमीच सकारात्मक राहायला शिकवलं होतं, पण सुवर्णाच्या मनात उठणारं विचारांचं वादळ थांबत नव्हतं. ती पुस्तकं वाचायची, ध्यान करायचा प्रयत्न करायची, पण तिचं मन शांत होण्याऐवजी अधिक अस्वस्थ व्हायचं. तिच्या आयुष्यातील अशांतता दिवसेंदिवस वाढत होती. एका दिवशी सुवर्णाने ठरवलं, मी माझ्या या अस्वस्थ मनाला शांत करण्याचा मार्ग शोधल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तिने आपले गाव सोडले आणि मन शांत होण्याच्या समाधानाच्या शोधात निघाली. तिला माहीत होतं की या प्रश्नाचं उत्तर साधं नसेल, पण तिला विश्वास होता की ती ते शोधून काढेल. सुवर्णा ज्या ज्या ठिकाणी गेली तिथं तिनं अनेक ज्ञानी माणसांची भेट घेतली. प्रत्येकाने तिला वेगवेगळ्या पद्धती सांगितल्या, ध्यान कर, सत्संग कर किंवा देवाची पूजा कर. पण काहीही उपयोग झाला नाही. तिचं मन अजूनही अस्वस्थच होतं. एका सकाळी ती जंगलातून चालत असताना तिला एका शांत स्थळी एक समूह ध्यान करताना दिसला. त्या समूहाच्या केंद्रस्थानी एक तेजस्वी व्यक्ती बसलेली होती. त्यांचं नाव होतं गौतम बुद्ध. सुवर्णाने त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि तिला तिथं स्थिरता जाणवली, जिची ती अनेक दिवसांपासून शोध घेत होती. ती त्यांच्या जवळ गेली आणि म्हणाली, भगवान, माझं मन इतकं अस्वस्थ आहे की मी शांतता कधी अनुभवलीच नाही. कृपया मला मार्ग दाखवा. बुद्धांनी तिला शांतपणे पाहिलं आणि उत्तर दिलं, तुझं मन म्हणजे एक पाण्याचा तलाव आहे. जेव्हा तलावात गाळ साचतो तेव्हा पाणी गढूळ होतं.
गाळ शांत बसू दिला तर तलावाचं पाणी स्वच्छ होतं. तसंच तुझं मन आहे. विचारांचा गोंधळ म्हणजे गाळ आहे आणि शांतता म्हणजे स्वच्छ पाणी. सुवर्णाने विचारलं, पण हे गढूळ पाणी स्वच्छ कसं होईल? बुद्ध म्हणाले, आपल्या शरीरात पाच प्रवेशद्वार आहे आणि तू त्या पाच प्रवेशद्वारांवर लक्ष केंद्रित कर. डोळे, जे आपण पाहतो ते चांगलं असो वा वाईट, ते आपल्या मनात साठतं. कान, आपण जे ऐकतो त्याचं बीज आपल्या मनात रुजतं. जीभ, ज्या पदार्थाचा स्वाद आपण घेतो तो आपल्या स्मरणात राहतो. नाक, आपण जे सुगंध किंवा दुर्गंध घेतो ते आपल्या मनात नोंदवलं जातं. त्वचा, आपण ज्या वस्तूंना स्पर्श करतो त्यांची आठवण आपल्या मनात राहते. ही पाच दरवाजे तुमच्या मनात योग्य किंवा अयोग्य माहितीचा संचय करतात. मन म्हणजे मातीप्रमाणे आहे, ज्यामध्ये बीज पेरलं जातं आणि बुद्धी हा शेतकरी आहे जो त्या बीजांची निवड करतो. हे दरवाजे तू ज्या गोष्टींना महत्त्व देतेस त्यावर अवलंबून आहे. योग्य गोष्टी निवडायला शिक. बुद्धांनी तिला पुढे सांगितलं, तुझ्या मनात जो विचार येतो त्याला थांबवायचं नाही, त्याला ओळखायचं आहे. विचारांना ओळखायला शिक, त्यांचं निरीक्षण कर, पण त्यांच्यात अडकून राहू नकोस. विचारांना स्वीकार, पण त्यांना आपल्यावर हुकूमत करू देऊ नकोस. बुद्धांनी सुवर्णाला एक साधा पण प्रभावी मंत्र दिला. ज्या गोष्टींनी तुला शांतता मिळते त्या जवळ ठेव आणि ज्या गोष्टींनी तुझ्या मनात अस्वस्थता निर्माण होते त्या सोडून दे. सुवर्णाला ही गोष्ट समजली. ती म्हणाली, माझं आयुष्य मी विचार न करता जगत होते. आता मी प्रत्येक विचाराचं निरीक्षण करेन. सुवर्णाने बुद्धांच्या शिकवणीनुसार अभ्यास सुरू केला. तिने आपल्या जीवनात योग्य विचार आणि योग्य कृती निवडायला सुरुवात केली. तिला समजलं की तिच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट तिच्या विचारांच्या गुणवत्तेवर अवलंबून आहे. ती आता नुसतीच विचार करत बसत नसे, तर कृतीही करत असे. तिने स्वतःला सकारात्मक विचारांकडे वळवलं आणि नकारात्मक विचारांना निव्वळ निरीक्षण करण्यास शिकवलं. काही काळाने तिला जाणवायला लागलं की तिचं मन हळूहळू शांत होत आहे. सुवर्णाच्या प्रवासातून आणि गौतम बुद्धांच्या शिकवणीतून आपण काही महत्त्वाचे जीवनाचे धडे शिकू शकतो. या शिकवणींमधून आपणही आपले जीवन अधिक शांत आणि समाधानकारक करू शकतो. बुद्ध म्हणतात, तुझं मन म्हणजे एका तलावासारखं आहे. विचारांचा गोंधळ गाळ आहे आणि शांतता म्हणजे स्वच्छ पाणी. आपलं मन अनेक विचारांनी गढूळ होत असतं.
आपण त्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला तरच शांतता मिळते. विचार थांबवण्याचा प्रयत्न न करता त्यांचं निरीक्षण करा. त्यांना फक्त येऊ द्या आणि जाऊ द्या, पण त्यांच्यात अडकून राहू नका. बुद्धांनी सुवर्णाला सांगितलं, ज्या गोष्टींनी तुझ्या मनाला शांतता मिळते त्या जवळ ठेव आणि ज्या गोष्टींनी अस्वस्थता निर्माण होते त्या सोडून दे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी योग्य निवड करा. विचार, कृती, मित्र आणि जीवनशैली. सकारात्मक विचार आणि कृती आपल्या जीवनात आनंद आणतात. नकारात्मक गोष्टी दूर ठेवा. बाह्य समाधानाच्या शोधात वेळ घालवू नका. सुवर्णाने बुद्धांच्या शिकवणीतून समजलं की शांतता ही बाहेरच्या गोष्टींमध्ये नाही, ती आपल्या आत आहे. जीवनात आनंद आणि समाधान शोधायचं असेल तर बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून न राहता आपल्या अंतर्गत मानसिक स्थितीकडे लक्ष द्या. स्वतःला समजून घेण्यासाठी वेळ द्या. विचारांवर हुकूमत मिळवा. आपल्या विचारांचा प्रभाव आपल्या भावनांवर आणि कृतींवर पडतो. बुद्धांनी सुवर्णाला शिकवलं की विचार स्वीकारा, पण त्यांना आपल्यावर हुकूमत करू देऊ नका. नेहमी सकारात्मक विचारांचा सराव करा आणि नकारात्मक विचारांवर नियंत्रण मिळवा. स्थिरतेसाठी संयम आणि ध्यान. ध्यान, मेडिटेशन ही मन शांत करण्याची सर्वात प्रभावी पद्धत आहे. दररोज ध्यान करण्याचा सराव करा. त्यामुळे मन स्थिर होतं, विचारांना नियंत्रणात आणता येतं आणि शांततेचा अनुभव येतो. संयम पाळा आणि तात्कालिक ताणतणावांवर प्रतिक्रिया देण्याऐवजी विचारपूर्वक कृती करा. सुवर्णाला समजलं की विचारांना दाबून ठेवण्यापेक्षा त्यांना स्वीकारणं आणि त्यांचं निरीक्षण करणं अधिक प्रभावी आहे. ज्या गोष्टी बदलता येणार नाही त्यांना स्वीकारायला शिका. स्वतःला दोष देणं थांबवा आणि त्याऐवजी आपल्या चुका सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. बुद्धांच्या शिकवणीतून सुवर्णाला समजलं की तिच्या समस्यांचं उत्तर तिच्याच आत आहे. आपण सगळे आपल्या अंतर्गत शक्तीला ओळखू शकतो. आत्मविश्वास, संयम आणि शांतता हे आपल्या आतच आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःची मानसिक ताकद वाढवा. मनावर नियंत्रण ठेवा. तुमचं मनच तुमचं मुख्य शत्रू किंवा मुख्य मित्र असू शकतं. शांतता ही तुमच्या आत आहे. ती बाहेरच्या गोष्टींमध्ये शोधण्याचा प्रयत्न करू नका. सकारात्मकतेला प्राधान्य द्या, नकारात्मक गोष्टींपासून लांब राहा.
ध्यानाचा सराव करा. यामुळे मन स्थिर आणि शांत राहील. सुवर्णासारखं तुम्हीही बुद्धांच्या शिकवणींचा सराव करून मनावर विजय मिळवू शकता आणि आयुष्य शांत, आनंदी आणि समाधानकारक बनवू शकता. मित्रांनो, जर आपण आपलं मन योग्य विचारांनी भरलं तर जीवन अधिक सुंदर होईल. म्हणूनच प्रत्येक विचार आणि कृती निवडताना विचार करा, ही गोष्ट मला आनंद आणि शांती देते का? मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा ज्यांना या गोष्टींची गरज आहे. आणि अशा प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आमच्या S R Parkare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा. तुमच्या प्रतिक्रियांना नेहमीप्रमाणे आमचं स्वागत आहे. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. नमो बुद्धाय.